आज आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, जरी रविवारचा दिवस असला तरी दोन तीन काही महत्त्वाच्या विषयाच्या संदर्भामध्ये मी आणि सगळे विभागीय आयुक्त, सगळे commissioner, police commissioner, P M C, P C M C वगैरे, कलेक्टर, सी ओ वगैरे ह्या सगळ्यांची आम्ही बैठक घेतली होती. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, मधल्या काळामध्ये आपण पुणे चॅलेंज ग्रँड टूर दोन हजार सव्वीस ही घेतोय आणि ही फार मोठी आपण घेतोय. साधारण चाळीस ते पन्नास देशातले खेळ सायकलस्वार त्याच्यामध्ये, सायकलपटू त्याच्यामध्ये समावेश होतील. आज ते ऑल इंडियाच्या लेवलचे पण बाकीचे सगळे मान्यवर त्या कबी फेडरेशनचे आलेले होते आणि त्याच्यामध्ये चर्चा झाली. त्याच्यामध्ये स्टेज एक, दोन, तीन, चार आपण करतोय. साधारण शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार हे जानेवारीतले दिवस आपण निवडण्याचा प्रयत्न करतोय. त्याच्याबद्दलचा फायनलचा अंतिम अधिकार हा त्या फेडरेशनचा आहे, ते त्याबद्दलचं सांगतील. परंतु आम्ही त्यांना विनंती केली की शनिवार, रविवार पुणे आणि पिंपरी चिंचवडचा जो एरिया आपण घेतला तो घ्या. नंतर एक एरिया पवना आणि त्या बाकीचा आहे तो एक घ्यायचा आहे. तिसरा एक आपला सासवड ते बारामती आहे. असे चार ए एरिया आहेत. तर गर्दीचा भाग असतो तिथं शनिवार रविवार ठेवलं तर लोकांना पण त्रास कमी होईल आणि सकाळी अर्ली मॉर्निंग ते सुरू करायचं. अशा वेगवेगळ्या, मग पोलिसांची जबाबदारी काय, किती लोकांची सोय करावी लागेल, काय काय करावं लागेल, ह्या सगळ्याची साधक बाधक चर्चा बराच वेळ जवळपास दीड तास आम्ही सगळ्यांनी केली आणि त्याच्यात कुठंही कमी पडायचं नाही. रस्ते कुठले रूट आहेत, ते रस्त्यामध्ये काही पिंपरी चिंचवडच्या मालकीचे, पुणे शहराच्या मालकीचे आणि पी डब्ल्यू डीच्या मालकीचे आणि पी एम आर डीच्या ह्या चार जणांचा संबंध ह्याच्याशी येतो. तर त्या चौघांनी कुठली कुठली जबाबदारी पार पाडायची आहे, अशा आणि दर पंधरा दिवसाला ह्याच्याबद्दल एकत्र बसलं जाणार. दर पंधरा दिवसाला हे अधिकारी लोक बसतील आणि पुढच्या पंधरा दिवसात पुन्हा ते बसतील, त्यावेळेस मी त्याच्यामध्ये असेल, म्हणजे मी महिन्याला मिटिंग घेईल. आणि राज्य सरकारच्याकडनं जे काही मुख्यमंत्र्यांच्या स्तरावर बैठक होऊन त्याला मी पण हजर होतो, तिथं जी चर्चा झाली <coughs> तिथं सरकारकडनं आम्हा लोकांच्याकडनं सगळी मदत होईल. अशा प्रकारे अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये ही चर्चा झाली. स्पोर्ट्स विभागाचे पण सगळे अधिकारी होते. जे जे विभाग हे त्या रूट कुठले आहेत त्याची पण त्यांनी आधीच पाहणी केलेली होती आणि त्याबद्दल त्यांनी समाधान व्यक्त केलं. आपण देश पातळीवर म्हणजे ही जगापर्यंत पोचावी, ह्याच्यातनं आपलं इथलं टुरिझम पण वाढावं, म्हणजे पर्यटन वाढावं, हा आपल्याला त्याच्या पाठीमागचा दृष्टिकोन आहे. आणि एक अलीकडे तुम्हाला माहिती आहे की जगात सगळीकडंच हे प्रदूषण मोठ्या प्रमाणावर होतोय, तर सायकलवर प्रवास करणाऱ्यांची संख्या वाढतीये वगैरे वगैरे, या सगळ्या गोष्टीची चर्चा झाली. दुसरं, तुम्हाला माहिती आहे, गेल्या रविवारी मी अधिकाऱ्यांना घेऊन हिंजवडीला गेलेलो होतो आणि तिथं काही स्पॉट आम्ही बघितले. तुमच्यातले पण काही सहकारी मित्र त्याच्यामध्ये समावेश झालेले होते. त्याच्याबद्दल आज आठवडा झाला, तर काय काय झालं त्याच्याबद्दलची जबाबदारी आपण म्हसेंच्यावर टाकलेली होती, आपण कलेक्टरवर टाकलेली होती, आपण एम I D सीवर टाकलेली होती, आपण पी डब्ल्यू डीवर टाकलेली होती. कासारसाईवरून जो काही कॅनॉल निघतो त्या कॅनॉलवर रस्ता करायचा त्याची जलसंपदा विभागावर टाकलेली होती आणि P M C P C M C commissioner, तर त्याचा आम्ही आढावा घेतला. त्याच्यात बऱ्यापैकी काम सुरू झालेलं आहे. त्याच्यात आपल्याला अनधिकृत बांधकामाच्या बद्दलचं पण जे काही अतिक्रमण काढायची ती पण काढायला सुरुवात झाली. आपण ज्या स्पॉटवर सकाळी सहाला गेलो होतो तिथं ते रस्ता करायचा होता, तो पण त्यांनी पूर्णपणे बुजवलेला आहे. त्याच्यामुळं तिथल्या हिंजवडीच्या बऱ्याच जणांनी मागच्यापेक्षा कुठंतरी आमचे प्रश्न सुटायला सुरुवात झालेली आहे, एक आशावाद अशा पद्धतीनं त्यांनी सांगितला. टंडन म्हणून एक जण आहे, त्यांना तिथं सर्वे करायला सांगितलं. वरच्या भागातनं पाऊस कुठनं कुठं कसा येणार येतो आणि किती पाणी त्या ओढ्यात होतं, कुठले ओढे अडवले गेलेले आहेत, कुठे कुठले ओढे बुजवले गेलेले आहेत, कुठल्या ओढ्यावर बिल्डिंग केलेली आहे, त्याला सगळ्यांना स्टॉप वर्क केलेलं आहे. आम्ही ते बिल्डिंग पण पाडणार आहे. जिथं फारच मोठ्या बिल्डिंग असतील तिथं दुसरा काय पर्याय होऊ शकतो तो जलसंपदा विभागाला पण बघायला सांगितलं, एम के व्ही डी सीला आणि त्या टंडनला पण बघायला सांगितलेलं आहे. दोघांचंही सर्वेक्षण व्यवस्थितपणे चाललेलं आहे. ते ते वरपासून पार आपल्या नदीपर्यंत ते ओढे जुळ जातील अशा प्रकारचं, त्याची रुंदी किती आहे, त्याची लांबी किती आहे, सरकारी मालकीची जागा किती आहे, असं सगळं काढायला सांगितलं आहे. त्याचं मात्र सर्वेक्षण चाललेलं आहे. आणि हे जर आमचं वेळेमध्ये करण्याचा माझा प्रयत्न आहे, माझ्या सहकारी अधिकाऱ्यांचा प्रयत्न आहे, पण ते जर झालं तर मधी जे काही हाहाकार माजला होता पाऊस पडल्यामुळं आणि हे सगळे ओढे बुजवल्यामुळं, छोटे छोटे तिथं जागा ठेवल्यामुळं ते बऱ्यापैकी हिंजवडीचा प्रश्न निकाली निघेल. बरेच रस्त्यांचे प्रश्न आम्ही घेतलेले, ते पण सोडवायला सांगितलेले, त्याची पण प्लॅन एस्टिमेटची कामं सुरू झालेली आहे. काही पैसे एम I D C देते, काही पैसे P M R D A खर्च करत आहे आणि जिथं कशातच खर्च करता येणार नाही तिथं डी पी सी किंवा पी डब्ल्यू डी अशा पद्धतीनं मी त्याच्यामध्ये करायचं ठरवलेलं. आता उदाहरण तुम्हाला सांगायचं म्हटलं तर इथं बघा, पुणे मेट्रो थ्री लाईन स्थानिक क्रमांक चार रस्ता मोकळा करणं, ह्याच्यात काय झालं काय नाही, अशा प्रत्येक गोष्टीच्या संदर्भातले नैसर्गिक ओढ्याचे रुंदीकरण आणि प्रवाह खुला करणं, त्याच्याबद्दलची काय कारवाई झाली. काही काही ठिकाणी तुम्हाला माहिती ओढ्यातच भाजी मंडई करायचं चाललेलं होतं, तर माणिक देवी मंदिराजवळील भाजी मंडईचं काय. नंतर काहींनी असं सुचवलं की दादा तिकडून थोडंसं आपण खिंडीत सारखा रस्ता केला तर लोकांना सोयी सोयी तोही सर्वे करायला सांगितलेला आहे. त्याचबरोबर लक्ष्मी चौक ते उड्डाण पूल तो तयार करायचा, त्या ह्या सगळ्या गोष्टी चर्चा अतिशय व्यवस्थितपणे झाली. रस्ते विकसित करणं, घोटावडे माण हिंजवडी मारुंजी कासारसाई रस्ता तो, नंतर पाषाण सूस पिरंगुट रस्ता, नंतर म्हाळुंगे नांदे मुलखेड घोटावडे रस्ता, नंतर पद पद्मभूषण चौक माण चांदे फाटा विकसित करणे आणि तुमचा सुविधा भूखंड. म्हणजे आता आम्ही काही बाबतीमध्ये तिथल्या ग्रामपंचायतींनी चुका केल्या त्या दुरुस्त करत असताना त्यांना पण काही जागा देण्याची गरज आहे. उदाहरणार्थ भाजी मंडई करता किंवा आणखीन काही इतर ज्या गावच्या सार्वजनिक गोष्टीच्या करता जागा लागतात त्याच्यामध्ये अम्युनिटी स्पेस ह्याची मागणी त्यांनी केलेली आहे. पी एम आर डीला सांगितलेलं आहे तुमच्या ज्या काही आरक्षण आहेत त्याच्यातल्या त्या जागा त्यांना सुचवा. या प्रकारे ह्या सगळ्या गोष्टी आजच्या बैठकीमध्ये झाल्या. आणि इतर पण काही आढावे आम्हाला घ्यायचे होते, काही अधिकाऱ्यांना माझ्याशी बोलायचं होतं, काही गोष्टी त्यांना सांगायच्या होत्या, मला पण काही चर्चा करायची होती. अशा प्रकारची चर्चा आमची झाली.
जिल्ह्यातले जे.